कुर्डूचं हे मुरुम उपसा प्रकरण काही शांत व्हायचं नाव घेत नाही. सोलापूरच्या कुर्डू गावची तुलना बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीशी करून खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी नव्या संघर्षाला तोंड फोडलेलं आहे. मोहिते पाटलांनी केलेल्या टीकेविरोधात कुर्डूच्या गावकऱ्यांनी गावबंद आंदोलन केलं. एवढंच नव्हे तर कुर्डूच्या गावकऱ्यांनी सोलापूरचा वाल्मिक कराड कोण आहे असा सवाल करत गावकऱ्यांनी मोहिते पाटलांना डिवचलंय.
कुर्डूमध्ये जावावं, जनता एवढ्या दहशतीखाली वागते. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी.
बीड सारखा प्रकार आहे सगळा.
बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी.
मुरुम उत्खनन प्रकरणात खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी कुर्डू गावाची तुलना थेट बीड जिल्ह्यातल्या बेकायदा कामांशी केली होती. कुर्डू गावात माफियांचं राज्य असल्याचा आरोप धैर्यशील मोहिते पाटलांनी केला होता. कुर्डू गावातले नेते बाबाराजे जगताप आणि त्यांच्यासोबतचे इतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर त्यांनी गंभीर आरोप केलेत. कुर्डूचा बीड झाला असून तिथला वाल्मिक कराड कोण आहे याचा शोध घेतला पाहिजे असा आरोप धैर्यशील मोहिते पाटलांनी केला होता.
कुर्डूमध्ये जावावं, जनता एवढ्या दहशतीखाली वागते. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी.
बीड सारखा प्रकार आहे सगळा.
बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी. आणि माझी अपेक्षा आहे की चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, कलेक्टर आहेत, एस पी आहेत, त्या डीवायएसपींना वाऱ्यावर सोडण्यापेक्षा खंबीरपणाने त्यांनी सगळ्यांनी आपल्या अधिकाऱ्याच्या मागं उभं राहावं, तिथल्या दीनदलित जनतेच्या मागं उभं राहावं की ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय होतोय कुर्डूमध्ये.
धैर्यशील मोहिते पाटलांच्या या आरोपांचे गंभीर पडसाद उमटले. मोहिते पाटलांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ कुर्डू गावात बंद पाळण्यात आला. एवढेच नव्हे तर गावकऱ्यांनी खासदार मोहिते पाटलांविरोधात घोषणाबाजी केली आहे. गावाला उगाचच बदनाम करण्यात आल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे.
या ठिकाणी गावकरी सगळे आमच्या समर्थनासाठी आमच्या पाठीमागे उभे आहेत. गावकऱ्यांना माहिती आहे आम्ही चुकीचं काम करत नाही आणि जे काय प्रशासनाच्या आणि अधिकार प्रशासनाच्या किंवा गावकऱ्यांच्या मध्ये जे वादविवाद निर्माण होणार होते त्या वादावरती कुठेतरी पडदा टाकण्यासाठी आमचे दैवत माननीय अजितदादा पवार साहेब यांनी त्या ठिकाणी आदेश केलेले होते की तुम्ही हे कागदपत्र पहा आणि त्याच्यावरती कारवाईचा निर्णय घ्या.
कुर्डूचे माजी सरपंच अण्णा ढाणेंनी या धैर्यशील मोहिते पाटलांवर पलटवार केलाय. अकलूजमधील खुनांची माहिती घेतल्यावर त्यावर वेबसिरीज तयार होईल असा आरोप त्यांनी केला. एवढेच नाही तर सोलापूरचा वाल्मिक कराड कोण आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
आजबेचा खून करताना ही पुढं आपलं काहीतरी नाव येईल, मग त्या आजबेचा खून केला. आजबेचा खून करत असताना परत एक देवकर नावाचा मुलगा आहे तिथला, वडर समाजाचा आहे तो, त्याचाही खून तिथं झाला. त्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूजमध्ये, ती एक दोन तीन खुनाची सिरियल नाही, तिथं खून जवळपास सोळा सतरा खून झालेले आहेत ते तरुण पोरांचे. आणि ते सगळे सोळा सतरा खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी लावलेली आहे. की धाकता तिथली आहे, खऱ्या अर्थानं तो वाल्मिक कराड आहे. या सोलापूर जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
मी या गोष्टींना महत्व देत नाही.
प्रशासनाने, सरकारने कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे? मी जे मांडलेलं आहे, सरकारच्या मालाची चोरी झालेली आहे, सर्व सामान्य माणसांच्या मालाची चोरी झालेली आहे, त्याच्यावर लक्ष केंद्रितच करत नाहीत आणि वेग कोण तर काहीतरी बोलते त्याला मी उत्तर देणं योग्य समजत नाही. आणि ज्यांना कोणाला काय बोलायचं आहे त्यांना स्वातंत्र्य आहे. आपला देश हा लोकशाही पद्धतीने चालतो. ज्यांना जेवढ्या टीका करायच्या माझ्यावरती ते बिनधास्तपणाने करू शकतात. प्रत्येक गोष्टीला कायद्याच्या भाषेत उत्तर द्या.
कुर्डूतील मुरुम प्रकरण फक्त एका रस्त्यापुरतं मर्यादित नसल्याचा आरोप खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी केलाय. कुर्डूतल्या गावकऱ्यांना मात्र हे आरोप मान्य नाही आहेत. हे प्रकरण मूळ अजितदादांच्या दमदाटीनं सुरू झालं होतं, पण आता मात्र राष्ट्रवादीतले दोन गट आणि कुर्डूचे गावकरी विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा संघर्ष निर्माण झालाय. सचिन कसबे, झी चोवीस तास, पंढरपूर.